नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी सोयाबीनच्या बाजारभावामध्ये काय वाढ झालेली आहे, येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा असणार आहे व आजच्या मितीला राज्यामध्ये सोयाबीनच्या बाजारपेठेमध्ये मोठी वाढ झालेली आहे. 4700, 4800, 4900 00 4900 रुपये बाजारभाव झाले आहे. म्हणजे 47, 48, 49 रुपयापर्यंत बाजारभाव वाढलेला आहे. मग येत्या काही दिवसामध्ये अजून बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ याच्याविषयीचा आपला आजचा सविस्तर व्हिडिओ आहे. व्हिडिओला जर तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघा, महाराष्ट्रामध्ये सोयाबीनची आवक जी आहे मोठ्या प्रमाणात घटल्यामुळे येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढणार आहे. महाराष्ट्राचा विचार जर केला तर महाराष्ट्रामध्ये महत्त्वाच्या बाजारपेठांमधला आजचा सोयाबीन बाजारभाव जर बघितला, आवक हा जी आहे ही मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे. मग ती आवक जी आपल्याला आज बघायची आहे, याच्यामध्ये जर महत्त्वाचे बाजारपेठ जर बघितले तर देशाचा विचार केला तर 5000 5500पर्यंत बाजारभाव गेलेला आहे आणि राज्यामध्ये 5000पर्यंत बहुतेक ठिकाणी आज बाजारभाव गेलेला आहे. तर कोणत्या अशा बाजारपेठ आहे जिथं आज उच्चांकी बाजारभाव आहे व सर्वात कमी बाजारभाव आहे, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर बघूया सुरुवातीला महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठ. सुरुवातीला जी मालेगाव बाजारपेठ आहे इथे 250 क्विंटल आवक आलेली आहे. कमीत कमी बाजारभाव आहे 3500 रुपये, सर्वात जास्त बाजारभाव आहे 4100 रुपये. तर सर्वसाधारण बाजारभाव मालेगावचा विचार जर केला तर 38 रुपये आज नोंद केलेली आहे. दुसरी महत्त्वाची बाजारपेठ जी आहे त्याच्यामध्ये जर विचारभाव केला तर सोलापूरमध्ये आज 3700 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 4160 रुपये सर्वाधिक बाजारभाव आणि आवक जी आहे आवक सर्वात कमी असल्याचे आपल्याला बघायला मिळते. सरासरी बाजारभाव 4090 आपल्याला आज सोलापूरमध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ आहे, इथं आवक आज वाढलेली आहे, अमरावती 4000 पर्यंत बाजारभाव, इथं सर्वाधिक बाजारभाव. आवक जर बघितली 6936 क्विंटल आवक आहे. 3800 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 3902 रुपये सर्वाधिक बाजारभाव आपल्याला बघायला मिळतात. अमरावतीचा विचार जर केला तर अमरावतीमध्ये आवक चांगली असली तरी बाजारभाव मोठ्या प्रमाणात स्थिर आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ आहे जळगाव. सर्वात कमी बाजारभाव जे आहे 15 रुपये 15 क्विंटल, तर सर्वाधिक बाजारभाव जे आहे 3920 रुपये स्थिर बाजारभाव आपल्याला जळगावमध्ये बघायला मिळतात. जळगावची आवक जी आहे ही अतिशय कमी असल्यामुळे बाजारभाव एकदम स्थिर आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्राच्या इतर ठिकाणचा विचार जर केला तर आज सर्वात जास्त आवक जी आहे 4900 रुपये एक बाजारभाव जो मिळालेला आहे तो महाराष्ट्रातील जळगाव या ठिकाणी सोनपेठला सगळ्यात कमी बाजारभाव 3800 रुपये आपल्याला बघायला मिळतो. अकोला 40 रुपये, धुळे 38 रुपये, गंगाखेड 41 रुपये, हिंगोली 38 रुपये, जळगाव 48.92 रुपये, कर्जत 40, लातूर 41, निलंगा 40, राजुरा 38, सोनपेठ 38 हे होते महाराष्ट्रातले सरासरी बाजारभाव. सर्वात जास्त बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव गंगाखेड 4100, 4200 रुपये, निलंगा 3800 ते 4100 रुपये, त्याचबरोबर राजुरा 3800 ते 3900 रुपये बाजारभाव आपल्याला बघायला मिळतील. हे होत्या महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सविस्तर माहिती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत भेटेल. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.